नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण भरपूर प्रोटीनयुक्त असे मिक्स मोडांचे वडे बनवणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. इथे आपण एका भांड्यामध्ये दोन चमचे मटकी घेतलेली आहे, दोन चमचे हिरवे वाटाणे घ्यायचे, दोन चमचे चणे घ्यायचे काळे, दोन चमचे हिरवे मूग घ्यायचे, दोन चमचे चवाळा घ्यायचा आणि चांगलं पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. तुम्ही इथे दुस बाकीचे पण कडधान्य घेऊ शकता. तर आता हे चांगले दोन वेळा आपण स्वच्छ धुवून घेऊन भिजत घालणार आहोत. तर इथे मी सकाळी भिजत घातलेले, पाणी टाकून असं झाकण ठेवून सकाळी भिजवलेले आणि सकाळी भिजवल्यानंतर रात्री त्यातलं पाणी काढून मी असं छान असे मोडं यायला ठेवलेले. आता ही छान अशी मोडं आलेली आहेत. मोडं आले की मग आपण हे मिक्सरमध्ये घ्यायचे, त्याच्यामध्ये थोडंसं आलं टाकायचं आणि बारीक करून घ्यायचं. जास्त बारीक नाही करायचं, असं थोडंसं असं भरडं बारीक करायचं. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. या वड्यांमध्ये खूप प्रमाणात प्रोटीन असतं, त्यामुळे डाएटसाठी लहान मुलांना मोठ्यांना सगळेच अगदी आवडीने खातात. आता याच्यामध्ये आपण हा ओवा कुस्करून टाकलेला आहे. नंतर ना हळदपूड टाकायची, ओली मिरची एकदम बारीक चिरून, कोथिंबीरसुद्धा एकदम बारीक चिरून टाकायची. हे आपण सगळं धुवून घेतलेलं. नंतर चवीपुरते मीठ टाकायचे आणि बाइंडिंगसाठी थोडंसं डाळीचं पीठ टाकायचं. नंतर ना हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर मला थोडंसं कमी वाटते म्हणून मी आणखीन डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर मिक्स करायचं, थोडंसं मिरची पावडर टाकायची म्हणजे वड्यांना कलर छान येतो. आणि हे वडे अगदी शेवटपर्यंत कुरकुरीत राहतात, गार झाले तरी खूप छान लागतात. आता या पद्धतीने आपण एक एक वडे असे याचे बनवून घेणार आहोत. असे चपट्या आकाराचे वडे बनायचे म्हणजे छान असे भाजले जातात आणि कुरकुरीत पण छान होतात. आता या पद्धतीने आपण हे सगळे वडे बनवून घेऊया. तर आपले हे वडे बनवून झालेले आहेत. तर आता तळून घेऊया. इथे आपण तेल गरम करायला ठेवलेलं, तर गरम झाले का बघूया. तर छान गरम झालेलं आहे. आता आपण हे एक एक करून वडे तेलात सोडून चांगले असे भाजून घेऊया. तर इथं मंद गॅसवरतीच भाजायचे म्हणजे छान आतमध्ये भाजले जातात आणि कुरकुरीत पण छान होतात. असे आलटीपालटी करून भाजून घ्यायचे म्हणजे दोन्ही बाजूनी छान असे खरपूस भाजले गेले पाहिजेत. असे ब्राऊन कलरवरती काढायचे. आता हे बाकीचे पण वडे आपण असे भाजून घेऊया.
हे वडे तुम्ही डब्यालाही मुलांना देऊ शकतात आणि खूप छान लागतात, त्यामुळे मुलं आवडीने खातात आणि भरपूर प्रमाणात पो प्रोटीन असल्यामुळे हेल्दी पण आहेत. आपले सगळे वडे बनवून झालेले आहेत. सॉसबरोबर नुसता खूप छान लागतात. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.